एखादी व्यक्ती जेव्हा देवदर्शनासाठी जात असते तेव्हा आपण प्रेमाने का होईना पण काहीतरी रक्कम त्याच्या हातात ठेवतो आणि म्हणतो की हे देवाजवळ दे आणि माझी ही इच्छा आहे तीही देवाला सांग त्याला पूर्ण करायला. तर हा जो व्यवहार आहे आपण त्या परमेश्वरासोबत करतो आहोत आणि त्याला खरंच पैशाची गरज आहे का? जर ती गोष्ट आपल्यासाठी चांगली असेल तर ती परमेश्वराने द्यावी किंवा न द्यावी हे त्याच्या इच्छेवर सोडावं. कारण अशी अजून तरी रक्कम एवढी तयार झालेली नाही आहे की त्याने आपण देवाला द्यावी आणि देवाने आपली इच्छा पूर्ण करावी. तर आपला जो हा काही स्वार्थी विचार असतो तो माणसाने, प्रत्येक माणसाने दूर ठेवावा. कधीतरी आपण त्या परमेश्वरालाच मागून बघावं की कधीतरी तू स्वतः मला तुझं दर्शन दे. आणि पैसा किंवा ह्या ज्या व्यावहारिक ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्यासमोर काहीच नाही आहेत. आणि त्याने जर मनात आणलं तर तुम्ही दिलेली जी रक्कम आहे त्याच्यापेक्षा कितीतरी हजारो पटीने तो तुम्हाला देऊ शकतो. तेव्हा त्या गोष्टीपेक्षा एकदा तरी त्या परमेश्वराचं स्वरूप आपल्याला दिसावं ही इच्छा प्रकट करावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.